ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. जी आज अख्खा महिना मी तुमच्या करता, म्हणजे माझ्याकडे काही मंडळीनं काही समस्यासाठी नाव नोंदणी केली होती, त्यांच्यासाठी मी काही अनुष्ठान वगैरे, जप मंत्र वगैरे अशा गोष्टी केलेल्या होत्या. त्याबद्दल मी बोलणार आहे, पण त्यापूर्वी एक सांगतो तुम्हाला. आज श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल पुणे या दादांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना केली, त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना सुख समाधान लाभावं आणि त्यांनी सतत आनंदी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर मंडळी, आपण बोलतोय की श्रावण महिन्यामध्ये जे का तुमच्या समस्या होत्या, ज्यांनी माझ्याकडे नाव नोंदवले होते, त्यांच्या समस्येसाठी मी काही समजा अनुष्ठान, मंत्र, होम हवन अशा काही गोष्टी होत्या, त्या पूर्ण केलेल्या आहेत. आज हा शेवटचा दिवस, कारण उद्या काही समाप्ती करता येणार नाही, म्हणून आज समाप्ती करून घेतली. उद्याच्याला त्याचा प्रसाद होईल. मग तुम्ही मंडळीनं जी इतरांनी काय काय केलं, कुणी विसरला असताल काही गोष्टी करायला, मी तुम्हाला तर सांगितलं होतं अख्खा महिना की तुम्ही शिवजप करा, तुम्हाला जमलं तर शिवलीला ग्रंथाचं पारायण करा, उपवास करा, अशा बऱ्याचशा गोष्टी मी सांगितल्या होत्या तुम्हाला. आता तुम्ही केल्या का नाही? हां, माझं कर्तव्य मी केलं. तुम्ही माझ्याकडे समस्यासाठी नाव नोंदवलं होतं, तर मी माझं कर्तव्य केलं. आता किती जणाला यश येतं, आता ही उपरवाल्याच्या मर्जीनुसार आहे. माझा प्रयत्न मी केलेला आहे, माझं कर्तव्य ते मी केलेलं आहे. यश द्यायचंही त्याच्या हातात आहे. तर काही अडचण नाही. या आता मी तर केलेलं आहे, तर तुमच्या समस्या बऱ्याच जणांच्या सुटल्या बी असतील, अगर ती सौम्यसुद्धा होईल्या असतील आणि ह्या वर्षभरात होऊन जातील व्यवस्थित.
काही काळजी नसावी. तर आज एवढं जास्त बोलायचं नाही, फक्त उद्या काय आहे, सोमवती अमावस्या आहे. तर तुम्ही सर्वांनी सोमवती अमावस्याचं जे काही आम्ही सांगत असतो आपल्या पूर्वजांसाठी की तुम्ही नैवेद्य प्रत्येक अमावस्याला ठेवत जा, ते ताट ठेवत जा, मी सांगत असतो. त्यांना तृप्ती भेटली तर तुमच्या समस्या बऱ्याचशा सुटतात, घरात सुख शांती लाभते. आलं लक्षात तुमच्या? आणि विशेष म्हणजे जरी कुणाचे चुकून हुकून, आता समजा मी सांगितलं होतं तुम्हाला की प्रत्येक शनिवारी ज्याला जमन त्यानं पित्र यांना पण नैवेद्य आणि मुंजा, जे आपल्या घरातील समजा अविवाहित व्यक्ती जी गेलेली असेल, मृत्यू पावली असेल अथवा तुमचा गर्भपात झाला असेल अथवा एखादं बाळ गेलं असेल, वर्ष 2 वर्षाचं, 4 वर्षाचं, 10 वर्षाचं, काय जे तो तर त्यासाठी काही दोष लागतो. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही काहीतरी जे असतं की सोप्या गोष्टी की त्यांना जीव घाला. मुंजे असतात ना 5 मुलं, त्यांना तुम्ही घरामध्ये आणून त्यांची पूजा करून वस्त्रदान दक्षिणा देऊन त्यांना जेवण द्या, भोजन द्या, असं सांगितलं होतं. जरी तुम्हाला याच्यात जमलं नसेल तर उद्या आमुषाला सुद्धा करता येतं, तर तुम्ही ते करावं. आता आपल्याकडे तर प्रत्येक वर्षात जसं श्रावण आणि चैत्रामध्ये हा विधी केला जातो तसा उद्यात पण आहे. आमुषाचं अन्नदान आहे, परत जी मुंजा आहेत, जी मुलं आहेत, आपण 12 वर्षाच्या आतली मुलं, ते आपल्याकडे त्यांना भोजन, वस्त्रदान, दक्षिणाही देणार आहोत. तो कार्यक्रम होणारच आहे. पुन्हा मुंजाचं पूजन, अभिषेक ह्या गोष्टीसुद्धा आपण करणार आहोत. तर असो मी तुमचा बी वेळ घेत नाही आणि माझा बी तुम्ही घेऊ नका, कारण मला उद्याची तयारी करायची आहे. त्याच्यामुळं मी हा जो कार्यक्रम आहे आपला शंका समाधान, हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि आपला निरोप घेतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी राहा.